नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल हुमायून नदाफ यांना महाराष्ट्र शिवछत्रपती रत्न पुरस्कार. तथागत बहुउद्देशीय संस्था मेहकरद्वारा संचालित तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या वतीनं पत्रकार क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल हुमायून नदाफ यांना राज्यस्तरीय आदर्श शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार 2024. हुपरी शहरातील नामवंत दैनिक वार्ताशक्ती व दैनिक ग्रामदेवता पत्रकार तसेच All India Muslim OBC Organisation Hupari secretary म्हणून कार्यरत आहे. येत्या 26 जानेवारी 2024 रोजी बुलडाणा मेहकर येथे आयोजित कार्यक्रमात नदाफ यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हुमायून नदाफ हे युवा क्रांती डिजिटल आपल्या लेखणीतून लेखन करतात. युवकांचे समाजाचे प्रश्न, समस्या, अडचणींना वाचा फोडण्यासाठी याबरोबर व्यावसायिकांना प्रकाशित आणणे, त्यांच्या जाहिराती व मुलाखती प्रसिद्ध करून त्यांच्या व्यवसायाला हातभार लावणे हा त्यांचा उद्देश आहे. यावेळी हुमायून नदाफ म्हणाले की, माझ्या आयुष्यात सर्वात मोठा सन्मान मला मिळतोय. यापुढे अजून काम करण्याची प्रेरणा मिळाली. आजपर्यंत आयुष्यात जडणघडणीत त्यांचे योगदान आहे. माझ्या पाठीमागे खंबीर उभा राहिले असे सर्वांचे देखील आभार त्यांनी व्यक्त केले. पुरस्कारबद्दल त्यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.
Audio Jungle.